बोले संकटात मित्र येतो, मित्राचं एखादं पेट्रोल संपतंय, एकाची गाडी बाहेर गेली, बाप गाडी घेऊन गेला, आई गाडी घेऊन गेली, ऑनलाईन नाही, शाट्टाचा माल ऑनलाईन नाही. पोरीने फोन लावला तर बरे, मित्राला फोन लावून आईला, बहिणीला, काकूला बोले तिला शंभर रुपये पाठवणार, आम्हाला पाठवणार नाही. आणि ती गाडी सगळे मित्र फिरवणार हा? पण पैसे घेतात. बोले भाऊ आयटम सोबत लॉजला आलोय, दोन हजार पंचवीस मध्ये ऑनलाईन नाही तुमच्याकडे, साठाचा जीव द्या. पण आई साडे मित्र मेसेज मागायला टाइम नाही, सगळे बदलते, कोण कोणाचं नसतं बुल्ल्या केलं, मी पैसा असेल तर मागं पुढे फिरणार. आपण यांना चहा पाजाय घेऊन जायचं. जो व्हिडिओ काढतोय ना तो पण भाई कामापुरती. शाट्टा आमच्यावर कधी तीनशे रुपये खर्च नाही केला.
अच्छा.
लोनच्या चक्कर मध्ये फसवलं त्या बुल्ल्यासोबत सहा हजार रुपये का चार हजार रुपयासाठी किरकिरी झाली. तर नमस्कार public, welcome to my channel. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज रागात आलोय मी मित्रांबद्दल दोन शब्द सांगायला, तर तुम्ही शांत चित्ताने पूर्ण व्हिडिओ बघा आणि माझं पूर्ण बोलणं ऐकून घ्या. आई साडे मित्र आले. तर मित्रांना मी थांबवलंय, आता मित्रांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. ऐका, असला हायपर झालं, डोकं खराब झालं. काय मित्र शांतोपट कोण नसतं, जीव जान तिकडे इथं टॅटो काढलाय त्या तो शिक भाई काय सांगू तुला नाही का, आता त्या शिकाराला मेसेज केला रे मी, दोनशे रुपये पाठव म्हणून, तो अजून माझा मेसेज बघतोय. काय कोण आहे माझा जीवलग जिगरी जान. अरे मेसेज मागायला टाइम नाही, सगळे बदलते, व्हिटो काढून येडे होऊ नका भाई. कोण कोणाचं नसतं बुल्ल्या केलं, मित्र आई बाप प्रेम कोण नाही, पैसा असेल तर सगळे. हा पहिलं सांग, रागत नाही भाई, आपण सिरियस मध्ये बोलतोय आणि जाम विषय नाही आपला, एकदम नीट बोलतोय. हा कोण मित्र मित्र कोण नसतं, मैत्रीण नसती, कोण नाही. पैसा कमवायचा, पैसा असेल तर मेसेज करणार, पैसा असेल तर मागं पुढे फिरणार, पैसा कमवा. उरला मित्र असली छपरी असतात ना, असले छपरी सोबत बिबत येऊन गायब होतात, डायरेक्ट रातोरात गायब होते. बोले पुढचा विचारच नाही करत आणि आपण त्यांचा विचार करायचा. आपण यांना चहा पाजाय घेऊन जायचा, जे आपल्याला बोले पैसे नाही, आपण यांचा प्रत्येक वेळेस खर्च करायचा, त्यांच्यावर बारी आली इकडे तिकडे गायब होते. अरे लय छपरी मित्र असते भाई. मित्रांबद्दल तुम धोका म्हणजे प्रेम नाही का, मित्रांबद्दल प्लस पॉईंट का. शाट्टाचं काय बोले संकटात मित्र येतो, मित्राचं एखादं पेट्रोल संपतंय, एकाची गाडी बाहेर गेली, बाप गाडी घेऊन गेला, आई गाडी घेऊन गेली, शाट्टाचा माल होतो. आज मी धक्का मारत गेलो नाही का, चार मित्रांना फोन लावले, बोले शंभर रुपये पाठव, बोले भाऊ ऑनलाईन नाही, शाट्टाचा माल ऑनलाईन नाही. पोरीनी फोन लावला तर बरे, मित्रांना फोन लावून आईला बहिणीला काकूला बोले तिला शंभर रुपये पाठवणार, आम्हाला पाठवणार नाही. अरे छी तुझ्या जिंदगीवर दोनशे रुपये नाही पाठवू शकत असे मित्र आहेत भाई. दोन दोन नाही नाही तुमच्याकडे नाही बघत हो, पण सांगतोय नाही का भाई, वीस वीस हजार रुपये असे उडवून टाकलेत नाही का.
माझ्याकडे काय बघतोय? ठीक आहे बाबा, मी जातोय.
बोलायचं
नाही उडवले उडवले.
कर्जबाजारी झालोय.
बोलायची गोष्ट नाही बोलत मी, कर्ज बाजारी नाही का भाई, व्याजाने पैसे घेतले पण मित्रांवर उडवले.
हप्ते नाही भरले पण लॉजचं घात.
हा भाई खरं सांगतोय नाही का, रिअलिटी. हप्ते भरले नाही पण मित्रांना नाही का उडवले पैसे. आणि काही शट्ट काढून दिले का मित्रांनी? काही नाही भाई, नाही का. फोन केला मी अर्जंट मध्ये, मी आता वस्तीत होतो, बोले वस्तीत मला दुकानावर सोड, कोण नाही आलं, कोण नाही. बापाने मला पाचशे रुपये पाठवले, पाचशे रुपये पाठवले मी, शंभरचं पेट्रोल धक्का मारत घेऊन गेलो, गाडी भरून इकडे आलोय. आणि ती गाडी सगळे मित्र फिरवणार हा? पण कोण पेट्रोल नाही भरणार. अजून लय काही काही विषय थांब अजून आठवते. हा अजून कोण मिक्क्याचा बी विषय बाकी आहे ना. एक मुद्दा राहिला होता, welcome to my channel. हा आता मेन मुद्दा अरे तू बोलू नको थांब. हा पैसे घेतात बोले भाऊ आयटम सोबत लॉजला आलोय, तीन हजार पाठव, साडेतीन हजार. अरे लायकी आहे का तुमच्या आई घालन नाही का? म्हणजे लॉजवर असताना मी तुम्हाला पैसे पाठवतोय, आई बापांनी धरला, आई बापांना सांगू नाही शकत, ट्रॅफिक पोलिसांनी धरला, भाऊ पैसे पाठव, शंभर पन्नास पाठव. अरे पाठवले, जेव्हा आमची वाईट वेळ आहे तेव्हा तुमचं हे काय ट्रान्झॅक्शन लिमिट फुल होतं. अरे माणसाला चुत्या बनवा एवढं तरी. दोन हजार पंचवीस मध्ये ऑनलाईन नाही तुमच्याकडे. अरे संडासात जीव द्या कुठेतरी जाऊन, संडासात भाई पाण्यात नका देऊ, संडासात जीव द्या, ऑनलाईन नाही तुमच्याकडे नाही का. दोन हजार पंचवीस मध्ये बोले मी ऑनलाईन वापरत नाही. काय काहीतरी पटलं पाहिजे, ऑनलाईन वापरत नाही. माझेच पैसे घेऊन मीच भिकाऱ्यावानी मागणार परत, भाऊ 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 भाऊ. आणि तो अजून काय, अजून एक मी फोटोग्राफर आहे, बिझनेसमॅन, फोन बिन वाजून नका देऊ त्या कुत्र्याच्या आईलाच हो त्याला सांगतो. मित्रांच्या लग्नाच्या ऑर्डर बिडर काही बी असू दे, प्रत्येक धंद्यावाल्याला सांगतो, कोणी असू दे, ओला उबेर कार बीर, बाई मित्रांचं काहीच काम नका करू, पैसे देत नाही आई घालू. फुकटमध्ये भागते सगळे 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 ए टू झेड. घरचे बी आले माझे नाही का, पैशाचा विषयच काढत नाही. हा भाऊ ठीक आहे नाही का, काय छपरीपणा आहे. मी माझे असले असले हायपर भेटलेत ना भाई, त्यांना घेऊन फिरतोय ना, ह्यो माझा लय मोठा चुतापणा आहे. माझे मित्र आलेत आलेत चहा आणायला गेलेत माझे मित्र, अजून येतात. एक तास झाला त्याचा घासा सुकून उलटा हाताने त्याला नाही का घासा एवढा सुकलाय, तो मित्र अजून येतोय. त्याला म्हणलं पेट्रोल भरायला जा, बोले पेट्रोल पंपावर गर्दी, काहीतरी काम सांगितलं उलटा पालटा छाटोपट करून सोडून टाकणार तो.
दे.
जो व्हिडिओ काढतोय, जो व्हिडिओ भाई माझा व्हिडिओ काढतोय, जो व्हिडिओ काढतोय ना तो पण भाई कामापुरती.
तुझे
शाट्टा आमच्यावर कधी तीनशे रुपये खर्च नाही केला, तीन चार पाच हजार सहा हजार उडवले त्यांनी नाही का.
अच्छा.
भाई लडकी का चक्कर बहुत डेंजर आहे नाही का, लय लय वेगळा विषय.
अबे भोसडी.
आणि भाई चहा मागवला नाही त्यांनी, एक तास झालं, त्याची टू व्हीलर दिली नाही. काल माहिती का स्विफ्ट गाडी घेत आता स्विफ्ट, बोले भाई नाही का मेरी फोर व्हीलर में जाएंगे. अरे काय आहे भाई, काय जिंदगी, अच्छी जिंदगीवर नाही का.
जायचं.
बोले पोरीला फोर व्हीलर मध्ये आणि मित्रांना टू व्हीलर जायला लाज वाटली पाहिजे तुला, जीव दे तू बी जाऊन कुठे तरी. नाव तर घ्यायचं नाही मला, दत्ता नाव कट करतो एडिट मध्ये. भाई अजून एक मित्र आहे, त्यांनी जिंदगी माझी बरबाद केली, बरबाद. लोनच्या चक्कर मध्ये फसवलं, लावडा लसूण पर्सनल लोन बोले, दारू प्यायला फिरायला घे पर्सनल लोन काढ, लोन काढून दिलंय, आता लोन मी भरतोय लोन. आणि अजून एक मित्र आहे माझा, काय विषय, आयफोन फोर्टीन जेव्हा नवीन आला, फोर्टीन फिफ्टीन कोणता होता आठवत नाही, नवीन फोन घेतला तो त्याच्याकडून ट्रेन मधनं खाली पडला, दोन वर्ष झाले त्याचे हप्ते मी भरतोय. त्या बुल्ल्याचा एक बी फोन आला नाही भाऊ.
पाच सतराशे का किती बावीसशे हप्ता असं एक फोन नाही आला. त्या बुल्ल्यासोबत सहा हजार रुपये का चार हजार रुपयासाठी किरकिरी झाली. स- नव्वद हजार रुपयाचा फोन मी भरला, हप्ते फेडले त्याचे आणि त्याची माझी किरकिरी झाली चार हजार रुपयासाठी. अरे लायकी नाही त्या भिकाऱ्याची बी, त्याची लग्नाची ऑर्डर बिर्डर मारली तो पण बाळानं दोन आज लय पेटलं आईच मोठा. लग्नाची मित्र जवळच म्हणून गांडीला मस्ती होती. दोस्ती दोस्ती घे उडून काचा काचा दोस्ती ना दोस्ती पाहिजे भेंचोद जिंदगी बरबाद म्हणजे.
किती प्यायलाय?
दारू नाही पिलो. दारू पिलो असतो तर बोललोच नसतो मी. दारू पिऊन बोलतच नाही आपण. दारू पिलो तर अगं पायी घालतो आपण नाही का. हा मित्र आहे, मित्र आहे म्हणून जवळची ऑर्डर नाव बिव शाटोपट ब्लॉक करा, काय बी बोला, मला नाही फरक पडत. दोस्ती तोडा, काय बी करा. मित्र आहे जवळचा म्हणून ऑर्डर घेतली, काय शाट्टाचा का पूर्ण लॉस जाऊन दे, पर्सनल नको काढायला. तुम्ही याला बोललं काही दोस्ती बिस्ती काय करू नका. स्वतःच गांडीत दम असन, पैसा कमवा, खुश राहावा, आई बापांना खुश ठेवा. आई बाप बी नाही भाई, ते बी एक नंबरचे नाही का. आता रोस्ट करते मी शिव्या दिल्यावर. कोण कोणाचं नसतं.